आज माजलगाव मतदारसंघाच्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीचे अधिकृत उमेदवार, अधिकृत या शब्दाचा अर्थ सगळ्यांना चांगलाच माहिती आहे. अधिकृत उमेदवार कसा ठरत असतो तर राज्याच्या कोर कमिटीत त्याची चर्चा होत असते, तीनही पक्षाचे प्रमुख नेते त्यांच्या नावावर चर्चा करत असतात आणि त्यानंतर हे नाव दिल्लीमध्ये आमच्या नेत्यांकडे जातात, तिथून त्याच्याबद्दलचं कन्फर्मेशन येतं आणि त्याला म्हणतात अधिकृत उमेदवार. त्यामुळे या महायुतीचे अधिकृत उमेदवार प्रकाश दादा सोळंके यांच्या प्रचारार्थ मंचावर उपस्थित ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे भाजपाचे नेते, जो आमचेही ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत, एक आधी इकडं भाजप एक राष्ट्रवादी असं करावं लागेल, आमचे डॉक्टर स्वरूप सिंहजी हजारी, कारण ते इथले प्रथम नागरिक आहेत आणि मी सुद्धा त्यांना मानते, त्यांचा सल्ला घेते आणि त्यांचा मनापासून आदर करते. जातीच्या तराजूमध्ये प्रत्येक गोष्ट तोलली नसती गेली काळाने तर कधीतरी मला वाटतं की डॉक्टर साहेबांसारखा सुद्धा एक चांगला माणूस विधानसभेत, विधिमंडळात किंवा कधी राज्यसभेत जायला पाहिजे, मनापासून मला वाटलेलं आहे. मी नेहमी तसा प्रयत्न देखील केला. माझ्या उजव्या बाजूला बसले युवा नेते जयसिंग भैया. आता जयसिंग भैयांचं भाषण योगच नाही आला माझा कधी ऐकायचा, ते लोकसभेच्या प्रचारात मी ऐकलं आणि मला असं वाटलं की माझ्या बीड जिल्ह्यात एक प्रस्थापित परिवारातला व्यक्ती इतका पोलाइटली, इतका माधवतेने, इतका शांतपणे बोलतोय, शिक्षणावर बोलतोय. तर मला मी तेव्हाच त्यांना म्हटलं की तुमच्या भाषणाच्या शैलीचं राजकारण झालं तर काय आनंदच आहे. तर जयसिंग भैया मंचावर उपस्थित मार्गदर्शन केलं त्या मंगला ताई सोळंके, इथे लिहिलं लिहिणाऱ्याची चूक आहे. माजी सभापती पंचायत समितीचे हनुमंत नागरगोजे, सोमनाथजी बडे आमचे तलवार घेऊन महाराणा प्रताप चा वारसा चालवतात ते आमचे मुंडे साहेबांवर खूप प्रेम, तेवढंच प्रेम माझ्यावर, ते उदयसिंहजी दिक्खत. भारतीय जनता पार्टीचे तालुक्याचे अध्यक्ष, त्यांच्या साईजवर जाऊ नका, एवढा काम करणारा माणूसच मी पाहिलं नाही. या लोकसभेमध्ये इतकं जीव तोडून त्या माणसाने काम केलं, बाळासाहेब चोले.
शहराचे अध्यक्ष मोहन भोसले, राष्ट्रवादीचे तालुक्याचे अध्यक्ष अमोलजी जगताप, राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष नितीनजी शिंगारे, रविकांतजी राठोड माझ्याच मागे बसले, परमेश्वरजी तिडके, राजेशजी धोंडे, रुपल रुपाली कचरे आले, हा रुपाली कचरे, भास्कर शिंदे, अमोल शेरकर, रविराज बडे, सुशांत राठोड, प्रक्षा प्रकाश गवते, विजय धायगुडे, शेषेराव जगताप, शेख गफार, बजरंग साबळे, दत्ताभाऊ धोत्रे आणि उपस्थित सर्व मान्यवर. एखाद्याचं नाव राहिलं असेल तर माझा दोष नाही, लिहिणाऱ्याचा दोष आहे. त्याचं काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम असेल तर त्यांनी नाव वाढलं असेल ते तुम्ही बघून घ्या मी गेल्यानंतर. आम्ही इथे स्टार प्रचारक आहोत, पाहुणे कलाकार आहोत. मी मागच्या वेळी तुम्हाला मत मागायला धारूरमध्ये आले होते तेव्हा मी लोकसभेसाठी मत मागायला आले होते. आता मी मत मागायला उभी आहे तर मी आमदार झालेली आहे. काय जीवनाचं मला कळतच नाही. दादा व्हायला गेले होते खासदार, झाले आमदार. मला असं वाटतं की महाराष्ट्र राज्याला मला जाऊ द्यायचं नव्हतं, त्यामुळे मला थांबवलं. लोकसभेच्या प्रचारात जेव्हा माझं तिकीट डिक्लेअर झालं तेव्हा मी पहिल्यांदा प्रकाशदादांच्या घरी गेले. त्याच्यापूर्वी जेव्हा आपल्या जिल्ह्यामध्ये दुर्दैवी घटना झाल्या, जाळपोळ झाली, तेव्हा मी जयसिंग भैयांच्या घरी गेले. आणि मी या सगळ्या गोष्टीला अत्यंत पोटातून पाहते, कारण मला बीड जिल्हा हे राजकीय मैदान वाटत नाही. मला असं वाटतं ते माझ्या घरातलं अंगण, आणि याला सजवावं, याला शिकवावं, याला सुंदर बनवावं एवढा एकमेव राजकारणात काम करण्याचा माझा हेतू आहे. मला काही राजकारणातून काही गबाळ घ्यायचं नाही, तर माझी खूप प्रतिष्ठा वाढते, मी आमदार खासदार लावून घेतले आणि त्याच्यासाठी लढायचं नाही. आज प्रकाशदादांच्या मी घरी गेले, नाश्ता केला, आम्ही पत्रकारांना बोललो, प्रकाशदादा प्रचाराला लागले. कधी रोज फोन, मी इकडे जाऊन आलो, मी तिकडे जाऊन आलो. त्यांची प्रकृती ठीक नव्हती तरी ते प्रचार करत होते. आणि मग ही जी परिस्थिती निर्माण झाली ती कुणामुळे झाली, काय झाली, आता हे मागे टाकलं पाहिजे. मी ना राजकारणामध्ये काय जीवनामध्ये जो दिवस उजाडला त्या दिवसाचा विचार करते, तो गेला त्या दिवसाचा फार विचार मी करत नाही. त्याचा इश्यू निसर्ग विचार करत होतो प्रत्येक गोष्टीचा, आपल्या हातात ते नाही. आणि त्यामुळे त्या गोष्टी जीवाला लावून आपण कुठेतरी स्वतःच्या मनामध्ये त्याच्याबद्दल कुरत बसणं हे माझा स्वभाव नाही. एकोणीसला मी पडले तेव्हा दुसऱ्या क्षणी मी कामाला लागले. जेव्हा आम्ही लोकसभेला माझा पराभव झाला, मी आज म्हणलं की मी लगेच लोकांचे आभार मानायला घेणार. किती मतं दिले तुम्ही मला? पावणे सात लाख मतं. काय जोक आहे?
चार चार पाच पाच लाख मतं लोक निवडून आले. आज देशामध्ये ज्या दहा मतांची यादी केली, दहा सगळ्यात जास्त मतं घेतलेल्या, तर त्याच्यामध्ये तुमच्या लेकीचं नाव आहे. एवढं तुम्ही मला सन्मान दिला. असं कधी कधी दुर्भाग्य आहे माझं एका जिल्ह्याचं आहे का तुमचं आहे का काय माहिती की आपल्याला त्या उंचीवर जायचं होतं, ती संधी होती ती नाही मिळाली. पण त्याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणताही पाप, राग, सुडाची भावना अजिबात नाही, अजिबात नाही. कारण मी सांगितलं की बीड जिल्हा माझा अंगण आहे. माझं वय लहान जरी असलं तर या बीड जिल्ह्यातला प्रत्येक व्यक्तीकडे बघताना मी मातृत्वाच्याच दृष्टीने पाहते, त्यामुळे मला कोणाच्या विषयी खूप भावना मनामध्ये येत. ताई तर एकच आहे बघा, एवढ्या राजकारणात एकच नाही. तर मी आज तुम्हा सर्वांना विनंती करायला आले, महायुतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार प्रकाशदादा सोळंके यांना प्रचंड मतांनी तुम्ही विजयी करा. मला डॉक्टर साहेबांचं भाषण खूप आवडलं, त्यांनी खूप सुंदर समजावून सांगितलं. देशाच्या सांगते सांगते बसा बसा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना देशाला शंभर वर्ष पूर्ण झाल्यानंतर जो विकास पाहतायत ते, तो विकास पाहण्यासाठी महाराष्ट्रासारखं मोठं राज्य हे महायुतीच्या सत्तेमध्ये असलं पाहिजे. म्हणजे महाराष्ट्राचा विकास होण्यासाठी त्याच्यामध्ये आपल्याला फार मोठं योगदान देत आहे. आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लढणारे पक्ष, खरं मला कधीच वाटलं नाही लढाईचा प्रचार मला करावा लागेल, कारण बारामती आणि बीडमध्ये तर कधीच वाटलं नाही की हे युती होऊ शकते, कधीच नाही. पण आता झाली, कारण घटना कशा घडल्या, इतिहासात नाही अशा घटना घडल्या. एका पक्षाचे दोन पक्ष झाले राष्ट्रवादी, एका पक्षाचे दोन पक्ष झाले शिवसेनेचे, आणि त्यांचा एक एक तुकडा घेऊन किंवा एक एक नवीनच पक्ष सगळा घेऊन एक सत्ता स्थापन केली मोदींनी, कारण महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या काळामध्ये महायुतीची सत्ता स्थापन केली. साधं गणित आहे, जो सिटिंग आमदार आहे तो सिटिंग आमदार तिथे लढणार आहे. जसं डॉक्टर साहेबांनी सुंदर सांगितलं की राष्ट्रप्रथम, त्यामुळे आम्हाला मोदीजींचा आदेश मान्य म्हणून आम्ही ती युती पण स्वीकारली. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये रुळलो सुद्धा, आमचा पाहिल्याचा अनुभव लोकसभेत झाला सुद्धा, काय होऊ शकतं, लोक काय रिॲक्ट करू शकतात, लोक काय बोलू शकतात हेही समजून घेतलं. आता लोक जुळले, युती स्वीकारली, महायुती स्वीकारली. का स्वीकारली? कारण एवढ्या चांगल्या योजना महायुतीने केल्या. आज लाडकी बहीण करेल तर लाडक्या बहिणीची संख्या कमी आहे, थोड्याशाच आहे, पण लाडकी बहीण या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणण्यामध्ये सगळ्यात जास्त योगदान दिलं.
त्याच्यामुळे लाडक्या भावांनी टाळ्या ठोकल्याच पाहिजे का? कारण तुमच्या बायकोच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये आले, ते दिले हो तुम्ही बायकोला, ते दिले एकशे एक रुपये तरी दिवाळीच्या पाडव्याला. आणि भाऊ जरी असला बहिणीला, किती घालता रे आपल्या बहिणीला ओवाळणी तुम्ही दिवाळीला जाऊन सांगा बरं? किती घालता? पाचशे, हजार, किती घालता? जास्त मोठा असेल अजून काय. पण तिथं मुख्यमंत्र्यांनी, महायुती सरकारनी दर महिन्याला ओवाळणी घालायचं ठरवलंय पंधराशे रुपये. आणि आता तर अजितदादांनी डिक्लेअर केलंय आपल्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या की परत जर आमचं सरकार आलं तर एकवीसशे रुपये आम्ही या महिलांना देणार. ही काळाची गरज आहे. आज महागाईला तोंड देणाऱ्या गरीब माणसाला अन्न सुरक्षा देणं, त्यांना मोफत अन्न. आज कोविडमध्ये किती किती घरांमध्ये मोदींच्या संकल्पनेतून अन्न मिळालं, धान्य मिळालं, नाही तर उपाशी मेले असते. एवढा मोठा देश, पण उपाशी कोणी मेलं नाही. मोठ्या अमेरिकेसारख्या देशात सुद्धा लोक उपासमारीने मरायची वेळ आहे. हे त्यांची संकल्पना. जगाला वॅक्सिन पुरवणे आपल्या देशाने अशा प्रकारचं काम मोदींनी केलं. मग आता मोदीजी जर सरकारमध्ये आलेच आहेत तर महायुतीमध्ये आपल्याला सरकारमध्ये आणायचं की नाही? महायुतीचं राज्यामध्ये सरकार आणायचं की नाही? आणि महायुतीचं सरकार आणायचं असेल तर आपल्याला माजलगावमध्ये प्रकाश दादांच्या पाठीमध्ये आपली ताकद उभी करावी लागेल. महायुतीचा मुख्यमंत्री देण्यासाठी हात वर करणारा आपल्याला आमदार निवडून द्यावा लागेल. जो आमदार महायुतीचा मुख्यमंत्री करण्यासाठी हात वर करेल तो आमदार महायुतीची शक्ती वाढवण्यासाठी हात वर करेल. त्याच्या पाठीमागे आपल्याला आपल्या आशीर्वादाचं बळ उभं केलं पाहिजे. म्हणून मी आज मी काय केलं, त्यांनी काय केलं हे त्यांनी सांगितलं. माझ्या लोकसभेत त्यांनी हेही सांगितलं की त्यांनी केलं. तर तुम्ही पालकमंत्री भाजपची होते, पण कधी माझ्या जीवनात पाच वर्षात मी राष्ट्रवादीच्या कोणत्या कार्यकर्त्याला साधा सुद्धा लावला नाही. कधी खोटे कोणावर अॅट्रॉसिटी केली नाही, कधी कोणावर खोटी केस केली नाही, कधी कोणाच्या ग्रामपंचायतमध्ये नाक बसले नाही. मी म्हणलं की हे आंगण माझ्या जिल्ह्याचं हे सजवण्यासाठी मी काम केलं. माझे कार्यकर्ते तशा बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के त्याच गुणाचे. आमचे डॉक्टर साहेब म्हणा, सज्जन माणसं आहेत आमचे कार्यकर्ते, तर त्यांची ती सवय लावली की बाबा आपण कामाने ओळखलं जायला पाहिजे, आपण आपल्या कर्माने ओळखलं जायला पाहिजे, अशा प्रकारे कामं आपण नाही केले पाहिजे, अशा प्रकारचं आम्ही वळणही लावलं आणि असंच काम केलं. म्हणून लोकसभेला माझा प्रचार करताना ठीक आहे, ऐतिहासिक परिस्थिती निर्माण झाली, अफलातून परिस्थिती निर्माण झाली, कारस्थानाची परिस्थिती निर्माण झाली, परंतु माझ्या लोकसभेला का प्रचार करता पंकजाताईंनी आमचं हे वाईट केलं असं तुमचा कोणताही कार्यकर्ता तुम्हाला म्हणत नाही.
तेव्हा महायुतीच्या उमेदवाराचा महायुतीचा धर्म पाळण्यासाठी मी इथे उभी आहे आणि पंकजा मुंडे चा स्वभाव सगळ्यांना जरा माहिती आहे. तोंडावर एक, माघारी एक, बोटात एक, ओठात एक असा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मी इथे जे आले ते महायुतीचा धर्म म्हणून प्रकाश दादांच्या विजयासाठी आपल्या सर्वांना साकडं घालण्यासाठी आले. एक मोठं चित्र बघण्यासाठी आले, एक मोठं भविष्य बघण्यासाठी आले आणि त्या मोठ्या भविष्यामध्ये तुम्ही सगळेजण विचार करून अत्यंत सकारात्मकतेने पाठीशी उभे राहाल माझ्या हा मला विश्वास आहे. कारण एवढं प्रेम तुम्ही करताच, तुमच्या प्रेमाच्या विषयी माझ्या मनामध्ये किंतु परंतु अजिबात नाही. त्यामुळे आता तिकडे धनंजय उभा आहे, तिकडे योगेश क्षीरसागर उभा आहे, तिकडे आता ते राष्ट्रीमध्ये तर वेगळीच लढत व्हायली आहे, चिन्ह दोन्ही आले, पण मी आमच्या पक्षाच्या प्रचारात जाणार, तुम्ही तुमच्या आम्हाला काय करायचं. तिकडे ते धस उभे आणि तिकडे विजयसिंह पंडित उभे आहेत. आता हे जिथे लोक उभे तिथे युती माझ्या सर्वांची मागणी आहे. आता मी उद्या नांदेड जिल्ह्यात आहे, अशोकराव चव्हाण यांच्यासाठी गेले. माझी भाषणाची सुरुवात मी कुठे गेले, सीताराम शिरोळे, महेशदादा लांडगे, तानाजी मुंडे, शिवाजीराव कर्डिले, माधुरी मिसाळ ह्या उल्हासनगरच्या प्रचाराला गेले, तिथले कुमार आयले आणि आमदार, म्हणजे ह्या सगळ्या आमदारांचे नावं काढले तर मी काय याच्या जातीपातीच्या विषयांकडे नाही गेली. पक्षाची एक प्रमुख वक्ता म्हणून, एक नेता म्हणून, एक छान काम करून मंत्री म्हणून ज्या ज्या गावात ज्या ज्या ठिकाणी नाव कमवले तिथे मी गेले. हे तर माझाच जिल्हा आहे, माझंच मैदान आहे, माझाच आहे. त्यामुळे तुम्ही सर्वजण पूर्ण, मला माहिती आहे एक भावना असते लोकांची, एक परिस्थिती निर्माण झाली असते, तर तुम्ही सर्वजण सहकार्य करा अशी मी अपेक्षा करते. परत एकदा एका विषयाचा अर्थ सांगते, एक अधिकृत उमेदवार हे प्रकाश दादा आहे आणि अनधिकृत काम मी करत नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी काही आपल्या आपल्या अडचणीमुळे, त्यांच्या स्वतःच्या वैयक्तिक निर्णयामुळे असा काही निर्णय घेतला असेल तर त्याच्या मागे पंकजा मुंडेचा कुठलाही असा भावना नाही. मी भाजपपुरतं सांगू शकते, राष्ट्रवादीचं ते बघतील, त्यांचे नेते बघतील, पण मी भाजपपुरतं नक्की सांगेन. आणि त्यामुळे तुम्ही सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये एक चांगला पायंडा घालून द्या आणि आमच्या महायुतीच्या उमेदवारांना विजयी करा, एवढंच मी.